नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त आळूची वड्यांची भाजी, मस्त बनवणार आहे काळ्या मसाल्याची. तर बघा, इकडे मी आळूच्या पानं घेतलेली आहेत. तर असे लहान मोठी साईज घेतलेली आहे मी. आणि त्याच्यासाठी आपल्याला कांदा आणि खोबरं लागणार आहे. तर बघा, मी इकडे एक मिडियम साईजचा कांदा घेतला, तो भाजून घेतलेला आहे. खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि एक कांडी लसणाची घेतलेली आहेत आणि 8 ते 9 मी आळूचे पानं घेतलेली आहेत. आणि इकडे बेसन पीठ घेतलेलं आहे मी, छोटी लहान वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण चला सुरुवात करूया आता रेसिपीला. तर आता आपल्याला अगोदर आळूच्या पानांसाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. एक चम्मच मी जिरं घेते, अर्धा चम्मच तिखट घेते. तिखट मी कमीच घेणार आहे, कारण आपल्याला परत मसाला ॲड करायचा आहे. थोडीशी हळद पावडर आणि इकडे लसूण घेतला आहे, त्याच्यातलं थोडंसं लसूण मी त्याच्यात मिक्स करून घेते, म्हणजे कुटून घेते, कारण आपल्याला या पानांना पीठ लावायचं आहे. तर ते पीठ आपण तयार करून घेऊ अगोदर. तर मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. तर बघा, मी असं बारीक करून घेतलेलं आहे. आता लसूण, जिरं, तिखट सगळं एकत्र. आता आपल्याला या बेसन पीठमध्ये टाकायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि आपण आळूवडीची भाजी बनवणार आहोत काळ्या मसाल्याची. तर मी आळूवडी एकदम साधी आणि सोपी पद्धतीमध्ये दाखवणार आहे. जे आपण रेग्युलर आळूवडी बघतो तर गोलमध्ये, तशी नाही, मी साधी बनवणार आहे मस्त. आता बघा, इथे मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको असं पीठ करायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे पीठ तयार करून घेतलेलं आहे मस्त, जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आता तयार झालेलं आहे पीठ आपलं. तर बघा, पीठ पण तयार झालेलं आहे आणि इकडे आता मी पोळपाट घेतलेलं आहे. आता आपण आळूचे पाने जर घेतले तर त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा जो देठचा भाग आहे हा काढून घ्यायचा आहे मागचा, आणि याच्यावर मी आता नॉर्मल असं लाटणं फिरून घेते. आपल्याला असं गोल नाही करायची, साधी आणि सोपी पद्धत दाखवते मी तुम्हाला.
आता याच्यावर आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे पीठ तयार करायचं. आणि पीठ कमीच लावायचं, जास्त नाही लावायचं. आता काही पानं छोटे आहेत तर आता हे सुद्धा मी असं पलटी करून घेते आहे. विरुद्ध दिशेने लावायचे ते, म्हणजे आपल्याला गोल रोल करायचं आहे म्हणून. जास्त नाजूक पानं राहिलं मध्ये लावून घ्यायची. अशा प्रकारे एकसारखा करून घ्यायचे. आणि आता बघा अशा प्रकारे गोल नाही करायचे, असे चिप्पटच बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे आता मी पूर्ण पानांना पीठ लावून घेते. तर पूर्ण पानं मी आता असेच तयार करून घेते. तर बघा मी असे बारीक बारीक रोल करून घेतलेले आहेत आणि मी सिंगल पानं घेतले आहेत आणि काही डबल घेतलेले आहेत. डबल घ्यायचं कारण काही काही लहान पानं होती म्हणून मी डबल केलेली आहेत. आता बघा आता वरचा भाग जो आहे तो आपण याला पीठ लावलेलं नाही आहे. आता नॉर्मल आता परत पीठ लावून घ्यायचं आहे, जास्त नाही लावायचं. अशा प्रकारे आता इकडे बघा मी गॅसवरती अगोदर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता असे एक एक पानं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. वाफेत नाही करणार आहे मी, वाफेत पण करतात, पण मी साधी आणि सोपी पद्धत दाखवते तुम्हाला आमच्या ग्रामीण भागामधली. आणि खूप छान असे चविष्ट लागतात ह्या अळूवडीसुद्धा. तर बघा आता छान असे पूर्ण पानं मी असे लावून घेतलेले आहेत मस्त तव्याला आणि आता पलटी करून घ्यायचे. जे पानं तयार झालेले आहेत आळूचे पानं ते पलटी करून घेऊ. बघू शकता किती छान कलर आलेला आहे मस्त.
आता परत अजून 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मस्त. आता आपण त्या काढून घेऊ. बघा वरती सुद्धा छान अशा लालसर रंगाचा तयार झाल्या, त्यांना असं कुरकुरीत झालेले आहेत. जे आता तयार झाले आहेत ते काढून घेऊ आता आपण. एकच नंबर झालेले आहेत मस्त. आता हे आपण थोड्या कच्च्या आता हे आपण अजून 1 मिनटं शिजवून घेऊ. तर बघा छान झालेले आहेत मस्त. आता आपले आळूवडी तयार झालेले आहेत, एकच नंबर झालेले आहे. तर बघा खूप छान झालेले आहेत मस्त आळूवडी आपली, छान अशी कुरकुरीत तव्यावरची आळूवडी आहे. कलर किती छान आलेला बघू शकता, एकच नंबर झालेली आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊ आता भाजीसाठी. तर आता आपण मसाला तयार करून घेऊ. तर मी अगोदरच कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं होतं. एक कांदा घेतलेला होता आणि अर्धी वाटी खोबऱ्याची, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. लसूण, याच्यात लसूणसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही अद्रकचा सुद्धा वापर करू शकता, पण मी अद्रक टाकणार नाही आहे. थोडीशी कोथिंबीर, जिरं. आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. आता इकडे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार. मी 2 पळ्या तेल टाकलेले आहे. आणि आता आपण जो मसाला तयार केलेला आहे तो टाकायचा आहे आता त्याच्यामध्ये. तर आता तेल गरम झालेले आहे. आपण आता मसाला जो बारीक केला तो टाकू आता. तर मसाला सुद्धा छान असा 2 मिनटं भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर बघा छान असा भाजला गेलेला आहे मस्त कांदा आणि खोबरं मस्त, कारण त्याला वेळ कमी लागतो. आपण अगोदरच भाजून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे वेळ कमी लागतो. आता आपण याच्यात मसाला ॲड करू.
आता मी 2 चम्मच जो घरगुती मसाला आहे, काळा मसाला खानदेशी, तो मसाला ॲड केलेला आहे. तर 2 चम्मच मसाला टाकणार आहे आणि मी बाकीचे मसाले काही ॲड करणार नाही आहे. तर मी याच्यात दुसरे मसाले काही ॲड करणार नाही, फक्त आपला जो घरचा मसाला आहे तोच ॲड केलेला आहे. हळद पावडर, तर आता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि कमी पाण्यामध्ये मसाला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे ग्रेव्ही असते घट्ट येण्यासाठी भाजी, तर ते ग्रेव्ही शिजवून घ्यायची. तर बघा छान असं तयार झालेलं आहे मस्त. तर बघा मसाला छान तयार झालेला आहे आणि मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. तर बघा मी 4 माणसांना आपल्याला एवढी भाजी बनवते, म्हणजे मला 2 ग्लास पाणी लागलेलं आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर आता त्या भाजीमध्ये आपल्याला थोडंसं बाजरीचं पीठ ॲड करायचं आहे. तुमच्याकडे बाजरीचं नसेल तर तुम्ही डाळीचं पण पीठ घेऊ शकता, आपलं बेसन पीठ. आणि मी अगोदर जे बेसन पीठ मोडलेलं होतं या वाटीमध्ये, तर ते थोडं पीठ नॉर्मल उरलेलं होतं, तर मी त्याच्यातच ॲड करणार आहे. तर मी थोडंसं कमी घेणार आहे पीठ, कारण आपलं बेसन पीठचं थोडं पीठ आहे. आणि आता हे पीठ मी अगोदर भाजून ठेवलेलं होतं, माझ्याकडे रेडी होतं. तुम्ही जर घेतलं तर तुम्ही भाजूनच घ्या. आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान अशी घट्ट येईल. तर आता हे पीठ आपल्याला या भाजीत टाकायचं आहे, म्हणजे घट्टपणा येईल भाजीला. आमच्या खानदेशमध्ये आमची पद्धत अशीच असते. आणि आता छान उकळी द्यायची. आता भाजीला उकळी येईपर्यंत आपल्याला जे आपण आळूवडी तयार केली होती तिचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. तर इकडे मी सुरी घेतलेली आहे आणि आता सुरीच्या साहाय्याने बघा आता आपल्याला हे कट करून घ्यायचे. आपल्याला आपल्या आवडीनुसारच करायचे, लहान मोठी साईज. तर मी अशा प्रकारे करणार आहे.
तर बघा, मी पूर्ण प्रकार अशा प्रकारे काप करून घेते. तर बघा, मी अशा प्रकारे मस्त छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत मस्त आळूवडी. तर बघा, इकडे भाजीला पण मस्त उकळी आलेली आहे, एकच नंबर झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये आता एक एक करून आळूवडी सोडायची. अशी असते आमच्या खानदेशमध्ये आळूवडीची भाजी. आणि आता थोडीशी वरून कोथिंबीर छान अशी मिक्स करायची आणि 2 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. आता आता आपली भाजी तयार झालेली आहे. एकच नंबर भाजी तयार झालेली बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर आळूची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.